ज्ञानेश्वराच्या ज्ञानाने, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने, महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षाने, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वाने पावन झालेली अशी ही पुण्यभूमी म्हणजेच आपली महाराष्ट्र भूमीमध्ये आजच्या विशेष सोहळ्यामध्ये उपस्थित राहणाऱ्या सर्व मान्यवरांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. मी कुमारी अक्षरा दिलीप राजूरकर, Rajarshi Shahu Maharaj English medium school Ner येथील विद्यार्थिनी आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. आज मी तुमच्यासमोर उपस्थित आहे एका महत्त्वाच्या विषयावर, म्हणजेच डॉक्टर पंजाबराव देशमुख उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जीवनचरित्र त्याचप्रमाणे कार्यांबद्दल माहिती सांगायला. तर डॉक्टर पंजाबराव देशमुख हे कृषी मंत्री त्याचप्रमाणे शिक्षण मंत्री देखील होते. आता कृषी मंत्री म्हटल्याबरोबर डोक्यात एकच विचार येतो, तो म्हणजे शेतकऱ्यांचा, हो की नाही? हो. तर शेतकऱ्यांसाठी काय केलं या पंजाबराव देशमुखनी आणि कसं केलं हे तर आपल्या हे तर सर्वांनी सांगितलेलंच आहे. तर बघूया काय केलं या पंजाबराव देशमुख यांनी. पंजाबराव देशमुख यांनी शेतकऱ्यांची व्याख्या बदलली. पहिले तर भारत जेव्हा स्वतंत्र झालेला होता, जेव्हा ब्रिटिश लोक होते, तेव्हा पीक झालं किंवा नाही झालं तरी शेतकऱ्यांपासून कर काढला जायचा, पीक हो की नाही हो त्यांना भरावंच लागायचं. पण डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी ही व्याख्या बदलून टाकली. तेव्हा प तेव्हा शेतकऱ्याला गरिबीमध्ये झुंजणारा व्यक्ती म्हणायचं, फाटके फुटके कपडे घालणारा व्यक्ती म्हणायचं, कर्जात डुबणारा व्यक्ती म्हणायचं शेतकऱ्याला. पण पंजाबराव देशमुख यांनी आज समाजामध्ये शेतकऱ्याला जो मान दिलेला आहे, जो दर्जा दिलेला आहे तो खूपच वेगळा. आज शेतकऱ्याला मातीमध्ये धान्य पिकवणारा व्यक्ती म्हटला जातो. आज शेतकरी एका जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो. आज शेतकरी अन्नदाता म्हणून ओळखला जातो. आणि या शेतकरीमुळे आज मी इथे उभी आहे आणि मला या गोष्टीचा गर्व आहे की माझे बाबा शेतकरी आहे, माझ्या घरचे लोक शेती करतात, या गोष्टीचा मला आज गर्व आहे. आणि ते फक्त पंजाबराव देशमुख यांनी आणि यांच्या या कार्यांना माझं शतशः नमन आहे की यांच्या कार्यामुळे आज माझे बाबा शेती करू शकतात, आज माझ्या बाबांना नवीन नवीन योजना मिळतात. त्यावेळेस एवढं नव्हतं, त्यावेळेस लोकांना लुबाडायला जायचं, त्या शेतकऱ्याला गरीब म्हणून असं भिकाऱ्यात पडलं जायचं. पण आज आज शेतकरीला एक नवीन दर्जा मिळाला जातो आणि फक्त आणि फक्त पंजाबराव देशमुख यांनी आणि यांनी केलेलं कार्य आहे, त्यांच्या या कार्यांना माझं शतशः नमन आहे. मी नतमस्तक होते आणि खूप खूप अभिवादन करते की आज माझे बाबा शेती करू शकतात. आज मी एवढ्या गर्वानं सांगू शकते फक्त आणि फक्त पंजाबराव देशमुखमुळे. आणि धन्यवाद. मी एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.